Hello, Good morning, Jai Mataji. Jai Babari tadi batalih? Cuma yang Hai, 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 Jai Babari, hai, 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 बाबू ग्रह चिनाई जाय अन तो एई मैंग तरशे छे बाबू ला वे पर ले ए बे बे तोडे हा हा बाइक गरम हाडी बाळी मत ने हरमे जो मारा आज तो घरपण कम चालू